नमस्कार, मी Sudarshan Jagadale, आम आदमी पार्टीचा पुणे शहर अध्यक्ष. आज आपण जे 1997ला महानगरपालिकेत आलेला भाग आहे बाणेर आणि बालेवाडी, त्या भागामध्ये उभा आहे. 1997 नंतर महानगरपालिकेनं पूर्ण या दोन्ही गावाचा डीपी प्लॅन बनवला. त्यावेळेस 23 गावं महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आली होती. पण ते 23 गावाच्या डीपी प्लॅन पालिका जवळपास 27 वर्ष त्याला आपण न्याय देऊ शकली नाही. त्याच्यानंतर 2015ला स्मार्ट सिटी पण आली आणि स्मार्ट सिटीने 1000 कोटी खर्च केले आणि त्याच्यातला जवळपास 200 कोटीचा भाग त्यांनी रस्त्यावर खर्च केला आहे. पण रस्ता 100 मीटरचा रस्ता महानगरपालिकेमध्ये असं नाही की जिथं रस्ता आहे, फुटपाथ आहे, स्ट्रीट लाईट आहे, स्टॉर्म वॉटर लाईन आहे, पाण्याची लाईन आहे आणि ड्रेनेज लाईन आहे, असा 100 मीटरचाही रस्ता पूर्ण करू शकलेला नाही. म्हणजे या भागामध्ये जवळपास हजारो लाखो कोटीचा टॅक्स पे करणारे नागरिक राहतात आणि जे काम केलेलं आहे त्याचा दर्जा मी तुम्हाला दाखवतो. आपण ज्या भागात उभा आहे या इथं सायकलचे ट्रॅक बनवलेले आहेत आणि ते सायकलचे ट्रॅकची कंडिशन बघा तुम्ही, की कुणी सायकल वापरत तर नाहीये, पण जे काही खर्च केलेला आहे विनाकारण महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये नागरिकांच्या कराच्या पैशाचा, इथं सायकलचा ट्रॅक आहे हा. तुम्ही या पूर्ण रस्त्यावर बघतात की रस्त्याची कंडिशन किती खराब झालेली. तुम्हाला इथं सायकल दिसेल, इथं त्यांनी बनवली आहे. हे सायकल ट्रॅक आहे, म्हणजे कलर दिलाय, टेंडर काढलंय आणि पैसे लाटलेत. म्हणजे नाही नागरिकांच्या उपयोगाचं आहे आणि नाही यांनी काय कुणाला फायदा होत असेल, फक्त टेंडर काढायचे आणि पैसे लाटायचं एवढंच या महानगरपालिकेत काम चालतं. आणि स्मार्ट सिटीने तीच त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून ही दुरावस्था केलेली महानगरपालिकेचा आणि करोडो रुपयाचा टॅक्स नागरिकाचा असा वाया घातलेला आहे. तुम्ही बघा की रस्त्यावर कुठेही सायकल चालवू शकत नाहीत आपण, अशी कंडिशन. सायकल जाऊ द्या, टू व्हीलर स्किड होतात इथं, नागरिकांच्या जीवाला सुद्धा धोका आहे, पण तरी याचं मेंटेन सुद्धा करू शकत नाही. इतकी दुरावस्था मला असं वाटतं की जगात कुठे नसेल, इतकी वर्स्ट कंडिशनमध्ये पुणे महानगरपालिका स्मार्ट सिटीमध्ये आहे. आम आदमी पार्टीचा निषेध करतो आणि या गोष्टीचा आवाज उठवतो. आम्ही आयुक्ताला जाऊन विचारूया याच्याबद्दल की तुम्ही मेंटेनही करू शकत नाहीत, अशा सिटी बनवतात कशाला तुम्ही. तुम्ही म्हणत असाल फुटपाथ सुद्धा पूर्ण नाही, फुटपाथवर सुद्धा तुम्ही गवत बघताय सगळीकडे आलेलं आहे, त्याचं मेंटेन सुद्धा करणं होत नाही. म्हणजे पालिकाची यंत्रणा इतकी निष्कर्मी, पगार घेणारी यंत्रणा उरलेली आहे, बाकी नागरिकांचे काम कुठेही होताना दिसत नाहीत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.